जेवणाची सुट्टी झालेली आहे. मुलं जेवण करून गप्पा गोष्टी करत आहेत आणि माझे चिमुकले बघा, सकाळी मी जो काही भाग त्यांना शिकवला होता तर ते त्यांचं चालू आहे त्यांच्या पद्धतीने. पहिली आणि दुसरीची मुलं एकत्रित येऊन त्यांच्या आवडीनुसार काहीतरी करत आहेत. म्हणजे काय, तर कोणतीही गोष्ट जर आपण रमत गमत खेळत आणि मुलांच्या आवडीचा विचार करून जर घेतली तर त्या मुलांना वेगळं सांगावं लागत नाही. सकाळी रेषा मोजून मी अंक वाचनाचा सराव घेतला होता, ज्या की मुलांना अंक ओळखताना प्रॉब्लेम येत होता. अशा मुलांना गणन व्यवस्थित येत आहे आता दहापर्यंत. मग ही मुलं रेषा गणन करायची आणि मग त्या गणनावरून तो अंक कोणता आहे ती ओळखत होती. आणि आता सुट्टीमध्ये मुलं सगळे गप्पा करतायत, मात्र हे चिमुकले बघा किती छानपैकी त्यांचं काम चाललेलं आहे. त्यांना बंधन फारसं घातलं नाही ना लहान मुलांना की ते छान शिकतात. हा माझा अनुभव आहे. इकडे हे नकळत शिकत आहेत. इकडे बघू शकता तुम्ही, धिंगाणा पण चाललेला आहे, खूप सारी मस्ती चाललेली आहे. हे भांडणं नाही आहेत, त्यांच्या आवडीचा खेळ आहे. ते यामध्ये रमत आहेत, गमत आहेत, त्या गोष्टी त्यांना आनंद देत आहेत. आणि मग ही मुलं ना अशा पद्धतीने जर आपण त्यांच्याशी आपलं नातं ठेवलं तर मग ही मुलं आपण सांगितलेली कोणतीही गोष्ट लगेच ऐकतात. अरे किती मस्ती, किती मस्ती. तुम्हाला मी काय सांगितलंय, मस्त अंक बोलत बोलत खेळायचे सांगितलं की नाही? ए हॅलो, असं नाही, असं नाही, असं नाही, काहीतरी वेगळा खेळ खेळा. चला गोल करा, मी सांगते तुम्हाला, गोल करा, चला गोल करा. हा हा ऐका, हे बघा, हे बघा, असं करा, असं करा, असं करा. याचा अर्थ होतो बोलायचं नाही, फक्त ऍक्शननी सांगायचं. हा आता बघा, आता बघा, एका मुलाने टाळ्या वाजवायच्या आणि दुसऱ्या मुलाने किती टाळ्या वाजवल्या तो अंक सांगायचा. लक्ष द्या, फक्त टाळ्या वाजवायच्या. हा वाजव टाळ्या तू. असं नाही, सेम नाही वाजवायच्या, मध्येच बदल करायचा. इकडे मी सांगते कसं ते, इकडे तू. चला मी सांगते, इकडे लवकर पटकन. आता बघा मी टाळ्या वाजवते, तुम्ही सांगायचं व्यवस्थित बघायचंय, लगेच सांगायचं नाही. किती नीट नाही ऐकलं तुम्ही, बघा ऐका ऐका. तीन, दोन. आता मी उड्या मारते, किती उड्या मारल्या सांगायचे. हा बघा, हा
ए इकडे इकडे.
आता परत हा, आता परत उड्या मारते मी. किती किती किती? बरोबर. असं खेळा बरं, मस्त छान छान. जा बरं खेळा खेळा खेळा. असं नाही, असं नाही, असं नाही. एका मुलाने एका मुलाने मध्ये या, मध्ये एका मुलाने. चला सर्व मुलांनी गोल करा, उरलेल्या मुलांनी गोल करा. चला गोल करा मस्त मस्त. तुमचा खेळ पण होणार बघा, मज्जा येणार तुम्हाला. बस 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 बस. चला उभा राहा तू मध्ये. हा, आता हा दादा उड्या मारेल, तुम्ही मोजायच्यात किती झाल्या त्या. हा स्टार्ट. किती? व्हेरी गुड. बोट पण दाखवायचे. चला आता हा दादा टाळ्या वाजवेल, एकदा उड्या एकदा टाळ्या. हा किती किती किती? तीन. Very good. आता चला मुलगा चेंज करा. आता अनुज जा मध्ये, अनुज अनुज मध्ये जा आता. चला हा बटन निघाला राहुल, लाव चल. हा आता हा खडू लागला, तो लिहित होता ना. आता अनुज उड्या मारायच्या, चल तुझ्या मनाने तुला वाटतील तेवढ्या. स्टार्ट. किती उड्या मारल्या? किती उड्या मारल्या? किती? रिषभ किती उड्या मारल्या? रिषभ किती उड्या मारल्या? चार नाही, एक कमी, तीन. किती मारल्या? तीन. चला आता टाळ्या वाजव अनुज. किती किती? बोट दाखवा, सहा बोट दाखवा नीट, सगळ्यांनी वरती दाखवा. Very good. आता दुसरा मुलगा या. चला खेळा, असा खेळ खेळतील ना. चला मागे सरकून खेळा, खेळा मस्त. एकेका मुलाने बदली करायचं. भिजल्या का ग?